ॲक्च्युली मी आत्ताच जॉईन झालेली आहे, तरी पण पूरग्रस्त परिस्थिती म्हणजे खूप आपल्याला गांभीर्याने घ्यावी लागते आणि त्या अनुषंगाने आपण ती घेतोय. मी परवाला 26 तारखेला दुपारी तिथे व्हिजिट केली होती. तिथे आपली आरोग्य विभागाची टीम आहे, पूर्ण पथक आपलं तैनात आहे 4-5 दिवसापासून आणि इथून पुढेही गरजेनुसार आपण ती पथक ठेवणार आहोत. या अनुषंगाने आपण दोन पद्धतीच्या आरोग्य सेवा तिथं आरोग्य विभागामार्फत महानगरपालिकेच्या पुरवत आहोत. एकतर प्रतिबंधात्मक उपाययोजना ज्याला म्हणतो आपण, की पोस्ट फ्लड जे काही संभाव्य धोके आरोग्याच्या दृष्टीनं आणि इतर दृष्टीनं होऊ शकतात, त्या अनुषंगाने आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून फॉगिंग करतो आहे. म्हणजे जंतुनाशक धुराची फवारणी चालू आहे आपली तिकडे सरसकट अगदी सगळ्या भागामध्ये. त्यानंतर जंतुनाशक पावडर फवारणी पण चालू आहे. जे स्टॅग्नंट वॉटर सोर्सेस असतात, गढूळ पाणी असतं आणि जे खूप साठून राहतं, त्याच्यासाठी आपण अबेटिंग करतोय, जेणेकरून डासाच्या अळ्या वगैरे नष्ट होतात आणि वेक्टर बॉर्न डिसीजचं कंट्रोल होत असतं. दुसरं वॉटर बॉर्न डिसीज कंट्रोलसाठी पण आपण क्लोरीनच्या बॉटल्सचं तिथं वाटप केलेलं आहे आणि आपल्या टीम मार्फत मायकिंगद्वारे आणि person to person, house to house survey मार्फत हँड हायजीन असेल, स्वच्छता असेल आणि शुद्धच पाणी पिलं जावं या दृष्टीने पण आपण सर्व पद्धतीने जनजागृती करत आहोत तिथे. तो जो पूरग्रस्त बाधित जो एरिया आहे त्या सर्व भागामध्ये आपल्या टीम तैनात आहेत आणि स्पेसिफिकली दोन ठिकाणी आपले टेम्पररी ट्रीटमेंट सेंटर्स आपण तिथे ठेवलेले आहेत, जे की आपल्या अँब्युलन्समध्ये टीम आहे आणि त्यांच्यामार्फत किरकोळ आजार असतील, त्यांचे काही हेल्थ प्रॉब्लेम्स असतील तर त्यांच्यासाठी डायरेक्ट आपण त्या एरियामध्ये औषधोपचार पण करतोय आणि काही गंभीर स्वरूपाचं असेल तर त्यांना आपण आपल्या संबंधित जवळचं जे महानगरपालिकेचं आरोग्य केंद्र आहे त्यांना तिथे संदर्भ सेवेसाठी रेफर करतोय आपण. ज्या ठिकाणी डासाचं प्रमाण जास्त आहे तिथे आपला कंटेनर सर्वे होत असतो, ज्याच्यामध्ये हाऊस इंडेक्स आणि ब्रिटो इंडेक्स आपण काढत असतो आणि त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की ते डासांचं आणि डासाळ्यांचं प्रमाण काय आहे आणि तसं जर आपल्याला सिग्नल मिळालं तर त्या ठिकाणी आपण विशेष काळजी नक्कीच घेत असतो. तिथे जे स्टॅग्नंट वॉटर सोर्सेस असतात ते वाहते करणं पॉसिबल असेल तर, किंवा त्याचं अबेटिंग करणं, जेणेकरून डास अळी आणि त्यांचे ब्रिडिंग प्लेसेस आपण नष्ट करत असतो आणि वेक्टर बॉर्न डिसीजला कंट्रोल करत असतो, ज्यामध्ये मग येलो फिवर आहे, डेंग्यू आहे, चिकनगुनिया आहे किंवा झिका व्हायरस आहे, या सर्वांचं कंट्रोल करण्याच्या दृष्टीने विशेष एफर्ट्स घेतो आपण. याशिवाय पर्सनल लेवलवरती घरामध्ये हाऊस टू हाऊस सर्वे आणि हाऊस टू हाऊस कम्युनिकेशनद्वारे हाऊस होल्ड लेवलला सुद्धा आपण जनजागृती करतोय की त्यांच्या घरामध्ये जर असे काही ब्रीडिंग प्लेसेस असतील त्या पण त्यांना डिस्ट्रॉय करावं आणि याशिवाय सुद्धा जर पर्सनल प्रोटेक्टिव्ह मेजर्स जे असतात ते पण यूज करण्यासाठी आपण सांगतो.
नागरिकांना काय आवाहन कराल झिका संदर्भात आणि डेंग्यू संदर्भात?
नागरिकांना एवढंच आवाहन मी करेल, जिक्का असेल, डेंग्यू असेल, हे सर्व आजार आपल्याला मोस्टली डासांच्या मार्फत पसरत असतात आणि डासांचे जे उत्पत्ती स्थानं असतात ती नष्ट करण्यासाठी लोकांनी एकतर वैयक्तिक लेवलला घरगुती पातळीवरती आणि बाहेर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा सर्व पद्धतीने स्वच्छता ठेवणे, स्टॅग्नंट वॉटर सोर्सेस असतील ते नष्ट करणे, आरोग्य विभागाचे लोक आले असतील त्यांना सहकार्य करणे, घरातील डासोत्पत्ती स्थाने सुद्धा त्यांनी नष्ट करावीत आणि पर्सनल लेवलवरती सुद्धा डास चावू नयेत म्हणून नेटचा वापर किंवा असे सर्व पद्धतीने त्यांनी जर प्रतिबंधात्मक उपाय केले तर नक्कीच आपण यावरती केसेस कमी होऊ शकतात.